Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मधल्या काही गॅपनंतर आठ दहा दिवसांच्या मी तुमच्यासमोर येत आहे. कुठे गेलात कुठे गेलात अशी विचारणा तुम्ही केलीत, आपुलकी व्यक्त केलीत, त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. एक ब्रेक घेतला होता छोटासा, त्या ब्रेकनंतर पुन्हा आज परत येत आहे. लोकसभा निवडणुकीचे दोन टप्पे संपलेले आहेत आणि तिसऱ्या टप्प्याचा प्रचार काल संपलेला आहे. तिसऱ्या टप्प्यासाठी उद्या म्हणजे सात मेला मतदान होत आहे. पहिल्या दोन टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेने कमी मतदान झाल्यावर भारतीय जनता पक्ष चिंतेत सापडला होता. शेवटी अमित शहांना हस्तक्षेप करून कार्यकर्त्यांना दिलासा द्यावा लागला की भाजपला इजा पोहोचेल किंवा भाजपचं नुकसान होईल एवढं काही कमी मतदान झालेलं नाही, तेव्हा चिंता करू नये. मात्र भाजप कार्यकर्त्यांच्या मनातली भीती आजही कायम आहे, कारण कमी मतदान म्हणजे मतदार नाराज आहे याचं लक्षण आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे मतदारांमध्ये याचं ते लक्षण आहे. त्यामुळे कमी मतदान याचा अर्थ सत्ताधारी पक्षाविरुद्ध नाराजी आणि विरोधकांना फायदा असा अर्थ पारंपरिकरित्या घेतला जातो. पण दरवेळेला तसं घडतं तसं नाही, तरीसुद्धा या कमी मतदानाचा फटका भारतीय जनता पक्षाला बसेल असं बहुसंख्य विश्लेषकांना वाटतंय. भाजपची ही काही चिंता किंवा काळजी आहे ती तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अधिक वाढणार आहे. याचं कारण हा महाराष्ट्रातला तिसरा टप्पा ॲडव्हान्टेज उद्धव ठाकरे आणि ॲडव्हान्टेज शरद पवार असा आहे. कोणकोणत्या मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे हे आपण जरा पाहूया. यामध्ये कोकणातले दोन मतदारसंघ आहेत, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या दोन मतदारसंघात मतदान होत आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातले अत्यंत महत्त्वाचे मतदारसंघ आहे, बारामतीमध्ये उद्या मतदान होणार आहे, साताऱ्यामध्ये मतदान होत आहे, सांगली, कोल्हापूर इथे मतदान होत आहे, याशिवाय सोलापुरात मतदान होत आहे, माढ्यामध्ये मतदान होत आहे आणि हातकणंगलेला मतदान होत आहे मतदान होत आहे. मराठवाड्यातले दोन मतदारसंघ उद्याच्या टप्प्यामध्ये निवडणूक आयोगाने घेतलेले आहेत. एक पहिला मतदारसंघ आहे उस्मानाबाद किंवा धाराशिव आणि लातूर हा राखीव मतदारसंघ.
या सगळ्या फेरीमध्ये एक गोष्ट सांगता येईल, अकरा मतदारसंघ आहे. एक गोष्ट सांगता येईल की या अकरा मतदारसंघातले किमान सहा ते सात मतदारसंघ महाविकास आघाडीकडे जातील, म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडे जातील प्रामुख्याने, असा जाणकारांचा अंदाज आहे. स्थानिक पत्रकारांशी बोलल्यावर, स्थानिक पातळीवर काय वातावरण आहे हे लक्षात घेतल्यावर असं सांगता येईल की किमान सहा ते सात मतदारसंघ इथे महाविकास आघाडीला मिळू शकतात. आणि महाराष्ट्रात जे टप्पे होत आहेत निवडणुकीचे त्यातले सगळ्यात जास्त मतदारसंघ या टप्प्यात महाविकास आघाडीला मिळू शकतात. म्हणून मी म्हणतोय ॲडव्हान्टेज ठाकरे आणि पवार आहे. सुरुवात करूया बारामतीपासून. बारामती हा उद्याचा सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळचा देशाचं लक्ष लागलेला हा मतदारसंघ आहे. याचं कारण बारामती हा इतके वर्ष शरद पवारांचा बालेकिल्ला होता. शरद पवारांच्या वारसांनी म्हणजे अजित पवारांनी, सुप्रिया सुळेंनी तो जपला होता. मात्र शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांनी पळवल्यावर आणि भारतीय जनता पक्षाने त्यामध्ये उभी फूट घातल्यावर आणि निवडणूक आयोगाने अजित पवारांच्याच पक्षाला अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिल्यावर आणि त्यांनाच घड्याळी निशाणी दिल्यावर होणारी ही पहिली निवडणूक आहे. त्यामुळे शरद पवारांची प्रतिष्ठा तर पणाला लागली आहेच, पण अजित पवारांना जर आपलं राजकीय वजन भाजपच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या लक्षात आणून द्यायचं असेल तर त्यांना आपली ताकद सिद्ध करण्याची ही संधी आहे. त्यामुळे एका बाजूला काका आणि दुसऱ्या बाजूला पुतणा यामधला संघर्ष आहे. हा सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामधला संघर्ष आहे असं अधिकृतरित्या जरी असलं तरी मुळात शरद पवार आणि अजित पवार यांच्यातला हा संघर्ष आहे. हा मतदारसंघ इतके वर्ष शरद पवारांनी टिकवला होता. इथूनच सुप्रिया सुळे निवडून आल्या. दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, या दोन्ही निवडणुका त्यांनी जिंकलेल्या होत्या. दोन हजार नऊला सुप्रिया सुळेंसाठी हा मतदारसंघ मोकळा केला शरद पवारांनी. शरद पवार माढ्यामधून लढले, तिथे तीन लाख मतांनी निवडून आले. पण यावेळेला पहिल्यांदाच पवार कुटुंबावर भाजपने घाला घातल्यावर ही निवडणूक होते आणि शरद पवारांना हरवणं हे भाजपचं जसं स्वप्न आहे तसं अजित पवारांचं स्व स्वप्न आहे. अजित पवारांचं स्वप्न यावेळी आहे, पण भाजप बरोबर हे संघ परिवाराचंही स्वप्न आहे, लक्षात घ्या. आणि पवार कुटुंबात फूट पाडूनच हे शक्य होईल हे भाजपला लक्षात आल्यावर ही फूट पद्धतशीरपणे पाडवण्यात पाट पाडण्यात आली. अजित पवारांना आमिष दाखवण्यात आलं मुख्यमंत्री पदाचं, जे त्यांना अजून मिळालेलं नाही. पण अजित पवार काकांशी संघर्ष करायला तयार झालेले आहेत आणि पहिल्यांदाच बारामती मतदारसंघ सुप्रिया सुळेंच्या म्हणजे शरद पवारांच्या हातून जाईल अशी शक्यता निर्माण झाली. जाईल असं तर काही ठामपणे सांगता येत नाही, कारण बारामतीचे मतदार काय पद्धतीने विचार करतात याचा अंदाज कुणालाही आज येऊ शकणार नाही. त्यातून बारामती हा फक्त ग्रामीण मतदारसंघ नाही आहे, खडकवासल्यासारखा शहरी भागही यामध्ये यामध्ये आहे, ज्या शहरी भागावर, शहरी मध्यम वर्गावर भाजपचा, मोदींचा प्रभाव आहे. पण एक लक्षात घ्या, शरद पवारांनी बांधलेला हा मतदारसंघ आहे. शरद पवारांनी बारामतीमध्ये जो विकास घडवून आणला त्याचं कौतुक युपीएच्या काळामध्ये पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी केलं होतं. देशामधला हा अत्यंत आदर्श असा मतदारसंघ आहे असं मनमोहन सिंग म्हणाले होते आणि हाच मतदारसंघ आता आपल्याकडे खेचण्याच्या विचारात महायुतीचे नेते आहेत. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, शरद पवारांनी कसा प्रचार केला, अजित पवारांनी कसा प्रचार केला याकडे मी नंतर वळणार आहे. पूर्वीच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीत इथे नरेंद्र मोदींनी सभा घेतल्या होत्या. त्या सभांमध्ये त्यांनी शरद पवारांवर टीका केली होती. एका बाजूला मोदी म्हणतात की शरद पवार हे माझे गुरु आहेत वगैरे वगैरे, आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी शरद पवारांवर टीका केली होती. एन सी पीचं वर्णन त्यांनी नॅशनली करप्ट पार्टी असं केलं होतं. आणि आता अजित पवारांना मांडीवर बसवल्यावर यावेळेला मोदींनी बारामतीमध्ये येऊन सभा घेतलेली नाही, हे माझ्या दृष्टीने अगदी अंडरलाईन करण्यासारखं आहे. मोदींनी एक संयुक्त सभा घेतली आसपासच्या तीन चार मतदारसंघाची मिळून, मात्र प्रत्यक्ष बारामतीमध्ये येऊन त्यांनी सभा घेतलेली नाही. इथला प्रचार जो झालेला आहे तो आपण बघायला पाहिजे. या प्रचारामध्ये जी पातळी राखली जाईल, शरद पवारांचं एक नाव आहे, त्यांची एक प्रतिमा आहे, तुम्ही त्यांच्यावर टीका करा, त्यांच्या राजकारणाला विरोध करा, पण त्यांनी एक राजकारणात स्वतःची प्रतिष्ठा जपलेली आहे. या प्रतिष्ठेला तडा जाईल असा प्रचार या मतदारसंघात पवार कुटुंबियांच्या संघर्षातून झाला. मग मुलगी आणि सुनेचा मुद्दा असो, खरं तर इतका वैयक्तिक प्रचार व्हायचं कारणच नव्हतं. शरद पवारांनी बारामतीसाठी काय केलं किंवा केलं नाही आणि अजित पवारांनी काय केलं किंवा करणार आहेत असा प्रचार होऊ शकला असता. मात्र अजित पवारांनी शरद पवारांवर हल्ले करायला सुरुवात केली. शरद पवारांना झालेले जुने आरोपही त्यांनी खोदून काढले. मग शरद पवारांच्या वतीने शरद पवार जास्त काही बोलले नाहीत, फक्त मुलगी आणि सून या प्रकरणात जे बोलले ते आक्षेपार्ह होतं. म्हणजे तुम्ही जर आधुनिक कुटुंबामध्ये मुलगी आणि सून असा भेद करणार असाल तर मुळामध्ये तेच आक्षेपार्ह आहे.
मुलगी आणि सून असा भेद फक्त सरंजामी कुटुंबामध्ये होऊ शकतो. शरद पवार स्वतःला आधुनिक म्हणवतात, पुरोगामी म्हणवतात, त्यामुळे सून ही मूळची नाही, मूळ बारामतीची नाही वगैरे टीका त्यांनी करायला नको होती. अजित पवारांनी केली. अजित पवारांकडे आपण दुर्लक्ष करू शकतो, कारण अजित पवारांची सांस्कृतिक पातळी ही नेहमीच खालची राहिलेली आहे. अजित पवारांना काही सामाजिक सांस्कृतिक भान आहे, त्यांना काही पुरोगामी मूल्य त्यांच्यामध्ये रुजली आहेत असं आजपर्यंत कधी दिसलेलं नाही. त्यामुळे त्यांनी शरद पवारांवर चिखलफेक केली तर एक वेळ त्याकडे दुर्लक्ष करता येईल, पण शरद पवारांकडून अशी चूक झाल्यावर शरद पवारांनी या चुकीची पुनरावृत्ती पुन्हा केली नाही. सुप्रिया सुळेंनी सुद्धा वैयक्तिक टीका करणं टाळलं आणि अजित पवारांच्या टीकेला उत्तर करण्या उत्तर देण्याचं काम हे रोहित पवारांकडे सोपवलं. लक्षात घ्या, बारामतीत कोण जिंकणार हे या क्षणापर्यंत कोणीही सांगू शकत नाही. शरद पवारांच्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद होता, प्रचंड गर्दी होती. अजित पवारांच्या सभांना ही माणसं होती. माणसं कशी आणायची सभांना हे आता सर्व राजकीय पक्षांना माहीत झालेलं आहे. ते एक टेक्निक जे आहे ते सर्वांनी अवगत केलेलं आहे. त्यामुळे सभांना गर्दी किती होते यावरून काहीच अंदाज बांधता येत नाही. पण शरद पवारांच्या सभांमध्ये जो उत्स्फूर्तपणा आणि आपुलकी दिसत होती ती अजित पवारांच्या सभांमध्ये दिसत नव्हती. उलट अजित पवारांनी काही काही वादग्रस्त विधानं करून या बारामती मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आपल्या अरेरावीचं प्रदर्शन घडवलं. त्यामुळे बारामतीचे मतदार काय करणार हे उद्या मतदानाच्या वेळी स्पष्ट होईल आणि चार जूनला निकाल लागल्यानंतरच कळेल. पण एका एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यावर या निवडणुकीचा निकाल अवलंबून राहील असं मला वाटतं. तो म्हणजे भारतीय जनता पक्षाचे या मतदारसंघातले मतदार काय करतात. गेल्या काही निवडणुकांचे तुम्ही आकडे बघितलेत तर या मतदारसंघात पवार विरोधकांची सायझेबल मतं आहेत. दरवेळेला सुप्रिया सुळे जिंकले असल्या की त्याआधी शरद पवार जिंकले असले तरी सायझेबल मतं ही पवार विरोधकांची आहेत. भारतीय जनता पक्षाचे लोक आपला उमेदवार नसताना, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे पारंपरिक मतदार आपला उमेदवार नसताना अजित पवारांना मतदान करतात का, यावर या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. याचं कारण हे आहे की अजित पवारांविषयी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्यांच्या समर्थकांमध्ये एक तिरस्काराची भावना आहे. ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले त्या माणसाला नरेंद्र मोदींनी भाजपमध्ये स्थान द्यायला नको होतं असं या मंडळींचं म्हणणं आहे. मग ती संघ परिवारातली असो, भाजपमधली असो, भाजपची समर्थक असो किंवा भाजपचे सहानुभूतीदार असो. भाजपचे सहानुभूतीदार एक वेळ एकनाथ शिंदेना मत देतील, कारण तिथे हिंदुत्व हा मुद्दा आहे, पण अजित पवारांच्या बाबतीत तोही मुद्दा नाही. त्यामुळे मोदींनी मांडीवर बसवलेल्या अजित पवारांना हे मतदार मतदान करतात का हा खरा प्रश्न आहे. कारण ह्या मतदारांनी अजित पवारांना मतदान करायचं नाही असं ठरवलं, नाराजीमुळे घरात बसायचं असं ठरवलं किंवा विरोधी मतदान करायचं ठरवलं तरीसुद्धा अजित पवारांना मोठा फटका बसणार आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, जी पूर्वी एकदा चर्चा आपण केली आहे, हर्षवर्धन पाटलांपासून ते विजय शिवतारेंपर्यंत अजित पवारांशी शत्रुत्व घेतलेले भूतकाळामध्ये जे लोक आहेत त्यांच्याशी अजित पवारांनी यावेळी जमवून घेतलंय, निवडणूक आहे म्हणून. पण या सर्वांना माहिती आहे की अजितदादा निवडणुकीनंतर मूळ वळणावर जाणार आहे. त्यामुळे ही मंडळी अजित पवारांना किती मनापासून मदत करतात यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून राहणार आहेत. पण मी तुम्हाला एक मनापासून सांगतो, आणि महाराष्ट्रातल्या लोकांची ही भावना आहे ही तुम्हाला सांगतो की अजित पवार म्हणजे सुनेत्रा पवार बारामतीतून पराभूत व्हाव्यात अशी महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांची इच्छा आहे. अजित पवारांनी जो कृतज्ञपणा दाखवला, ज्या पद्धतीने पक्ष फोडून भाजपकडे ते गेले स्वतःच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेपोटी, ज्या प्रकारचं राजकारण त्यांनी केलं, ज्या प्रकारे त्यांनी शरद पवारांवर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, निवृत्त व्हा वगैरे सांगितलं, याविषयी शरद प अजित पवारांविषयी चीड आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे बारामतीमध्ये अजित पवारांचा म्हणजे सुनेत्रा पवारांचा सपशेल पराभव व्हावा अशी महाराष्ट्राची जनभावना आहे. हे होतं की नाही हे पाहण्यासारखं आहे. मला आजही आशा आहे की महाराष्ट्रामध्ये जी सद्भावना आहे शरद पवारांविषयी ती विजयी होईल आणि अजित पवारांचा या मतदारसंघात पराभव होईल. चार जूनला कळेल नेमकं काय होतंय. दुसरे जो जे दोन मतदारसंघ आहेत जिथे उद्धव ठाकरेंचं भवितव्य पणाला लागणार आहे ते कोकणातले, आणि त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी सिंधुदुर्ग हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातली लढत अत्यंत महत्त्वाची आहे. नारायण राणे यांना उमेदवारी देऊन भाजपने मोठी खेळी खेळलेली आहे. नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी ही थेट लढत आहे कोकणामध्ये अनेक वर्षानंतर. दोन हजार चौदा साली आमदारकीच्या निवडणुकीत नारायण राणेंचा पराभव वैभव नाईक यांनी केला होता. त्यानंतर पुन्हा एकदा मुंबईतल्या पोटनिवडणुकीत नारायण राणेंचा पराभव झाला होता. तेव्हा नारायण राणेंचा पराभव होऊ शकत नाही. नारायण राणे ना कोकण हा नारायण राणेंचा बालेकिल्ला आहे हा समज आता राहिलेला नाही. परंतु नारायण राणे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांनी सगळी ताकद पणाला लावलेली आहे. साधन सामुग्री, पैसा, कार्यकर्ते हे मुबलक आहेत नारायण राणेंकडे.
मुद्दा एवढाच आहे की इथे जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत, उदाहरणार्थ उदय सामंत असतील किंवा दीपक केसरकर असतील, हे जे आमदार आहेत हे नारायण राणेंना मनापासून मदत करणार आहेत का? उदय सामंत असो, दीपक केसरकर असो, यांचं नारायण राणेशी शत्रुत्व जुनं आहे. जसं बारामतीमध्ये हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांचं शत्रुत्व आहे, तसंच नारायण राणेंशी सामंत आणि केसरकर यांचं शत्रुत्व आहे. निवडणुकीच्या तोंडावर नारायण राणे त्यांच्या घरी गेले, हात मिळवले, मात्र ही भावना कितपत खरी आहे हे आता निवडणुकीत दिसेल. आणि मी तुम्हाला एक सांगतो, मुंबईचं प्रतिबिंब कोकणात दिसतं. मुंबईतल्या मराठी माणसामध्ये उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूतीची भावना आहे, तेच प्रतिबिंब कोकणात दिसणार आहे. म्हणजे विनायक राऊतनी काय काम केलं काय नाही केलं यापेक्षा भावना, कोकणी माणूस हा भावनाशील आहे, ही जी भावना आहे उद्धव ठाकरेंबरोबर सहानुभूतीची भावना, ती कोकणच्या लढाईमध्ये महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघात नारायण राणे जोरदार लढत देणार असले तरीसुद्धा ते जिंकतात की नाही पाहणं महत्त्वाचं आहे. माझ्या मते, मी चूक ठरू शकतो, माझ्या मते नारायण राणेंचा पराभव होऊ शकतो. आणि दुसरा मतदारसंघ जो आहे तो रायगड, जे सुनील तटकरे गेल्या निवडणुकीत दोन हजार एकोणी एकोणीसला आश्चर्यकारकरित्या खूप कमी मतांनी विजयी झाले होते, तिथे सुनील तटकरेंचा पराभव होईल. याचं कारण एकनाथ शिंदेबरोबरचे आमदार आहेत ते त्यांचा धड प्रचारही करत नाही आहेत. जसं नारायण राणेंच्या बाबतीमध्ये उदय सामंत यांचे भाऊ जे आहेत किरण सामंत, ज्यांना उमेदवारी पाहिजे होती, जे त्यांचा प्रचारही करत नाहीत नारायण राणेंचा, तसंच इथे रायगडमध्ये सुनील तटकरेंचा प्र-, प्रचार भारत गोगावले आणि इतर आमदार करत नाहीत. भारत गोगावले तर जाहीरपणे सांगितलं की त्यांचा प्रचार करणं आणि त्यांचं समर्थन करणं आम्हाला खूप कठीण आहे म्हणून. अशा परिस्थितीत तटकरे तिथे विजयी होतील याची शक्यता कमी आहे. पुन्हा अलिबाग वगैरे या भागामध्ये शेका पक्षाची जी मतं आहेत ती यावेळेला शिवसेनेच्या बरोबर असतील, अनंत गीतेंच्या बरोबर असतील, त्यामुळे अनंत गीतेंचं पारडं जड आहे. खरं तर हा ही जी तिसरी फेरी आहे पश्चिम महाराष्ट्रातली, यातले बहुतेक मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे बारामती पाठोपाठ सातारा असो, साताऱ्यातली लढाई सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. पण एक गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की साताऱ्यामध्ये सुद्धा उदयन उदयनराजे भोसले विजयी होतील याची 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 खात्री भारतीय जनता पक्षाला नव्हती. गेल्या वेळेला ते पराभूत झाले होते. शरद पवारांच्या उमेदवाराने त्यांचा पराभव केला होता. म्हणजे मुळात शरद पवारांनीच ही प्रतिष्ठेची लढाई मानली होती. तुम्हाला ते पावसातलं भा पावसातलं भाषण वगैरे आठवत असेल, शरद पवारांनी त्यांचा सपशेल पराभव केला होता. यावेळेला तिकीट देण्याची शेवटची मुदत संपेपर्यंत उदयनराजे यांना तिकीट दिलं नव्हतं भाजपने. अमित शहाने हिरवा कंदील दाखवला नव्हता. शेवटच्या क्षणी त्यांना तिकीट मिळालेलं आहे. शरद पवारांचे उमेदवार यावेळेला श्रीनिवास पाटील नाही, शशिकांत शिंदे आहेत. शशिकांत शिंदे हे कमकुवत उमेदवार आहेत असं उदयनराजे मानतायत, पण मला तसं वाटत नाही. जर शशिकांत शिंदेच्या पाठीशी शरद पवारांनी आपली ताकद उभी केली तर इथे सुद्धा खूप चुरशीची लढत साताऱ्यामध्ये होऊ शकते आणि उदयन भोसले यांचा पराभव सुद्धा होऊ शकतो. दोन जागा पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या अशा आहेत जी ज्या उद्धव ठाकरे यांनी घायकुतीला येऊन मला असं वाटतं की धोक्यात आणलेलं आहे. एक तर सांगलीची जागा आहे. सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांची उमेदवारी घाईघाईने जाहीर करण्याचं काहीही कारण नव्हतं. म्हणजे अनेक कारणं दिली जातात. दोन वेळेला काँग्रेसचा पराभव झाला होता चौदा आणि एकोणीसला. हे सगळी सगळं जरी खरं असलं तरी यावेळेला संजय काका पाटील जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या विरुद्ध लोक नाराज होते, मतदार नाराज होते. त्यामुळे इथे जर काँग्रेसचा बालेकिल्ला आहे सांगली पूर्वीपासून, काँग्रेसचा मतदार आहे, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसची भागाभागात कार्यालय आहेत, अशा वेळेला जर तिथे विशाल पाटील यांना उमेदवारी मिळाली असती तर कदाचित ही सीट खेचून आणणं शक्य झालं असतं. पण आता चंद्रहार पाटील विरुद्ध विशाल पाटील महाविकास आघाडीतल्या दोन घटकात संघर्ष उभा राहिल्यामुळे ही जागा भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. तीच गोष्ट हातकणंगल्याला आहे. तिथे जर उद्धव ठाकरेंनी राजू शेट्टींना पाठिंबा दिला असता, राजू शेट्टी शेतकरी संघटनेचे आहेत, ते उद्धव ठाकरेंच्या निशाणीवर म्हणजे मशालवर लढवायला तयार होणं अशक्य होतं, कारण त्यांनी आपला प्रचार काही काळापासून चालू केला होता. त्यांना आश्वासन दिलं होतं उद्धव ठाकरेंनी, पण उद्धव ठाकरेंनी ते आश्वासन पाळलेलं दिसत नाही. त्यामुळे हातकणंगल्याची जागा सुद्धा महाविकास आघाडीला मिळेल की नाही हे प्रश्नचिन्ह आहे. विनाकारण महाविकास आघाडीच्या दोन जागा सरळ सरळ धोक्यात आलेल्या आहेत आणि या जागा भाजपला किंवा भाजपच्या मित्रपक्षांना मिळतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीने हे करायची गरज नव्हती. एका बाजूला तुम्ही हुकुमशाहीची लढण्याच्या गोष्टी करता आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून एकेका मतदारसंघात भांडता, याला काही अर्थ नाही. सांगली आणि हातकणंगले ही याची उत्तम उदाहरण आहे. निदान यापासून विधानसभा निवडणुकीत तरी धडा महाविकास आघाडीने शिकला पाहिजे. त्यानंतर कोल्हापूरची जागा, कोल्हापूरची जागा मी तुम्हाला सांगतो, इथे आताचे शाहू महाराज उभे आहेत, छत्रपती शाहू महाराज उभे आहेत आणि ही प्रतिष्ठेची लढाई आहे. आणि सतेज पाटील काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे समर्थ नेते आहेत कोल्हापूरचे, पश्चिम महाराष्ट्राचे सतेज पाटील, त्यांना आवश्यक तेवढी संधी काँग्रेस का देत नाही हे मला कधीच समजलेलं नाही. गेल्या अनेक वर्षात त्यांनी सिद्ध केलेलं आहे की आपण ताकदवान नेते आहोत, आपण जे हातात कार्य घेतो ते सिद्धीला नेतो. सतेज पाटील यांनी ज्या पद्धतीने शाहू महाराजांच्या प्रचाराची धुरा वाहिली आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. सर्वसाधारणपणे गोष्टी घडल्या तर शाहू महाराज विजयी होतील अशी दाट शक्यता आहे. परंतु एक लक्षात ठेवा, दोन हजार नऊच्या निवडणुकीत आत्ता जे उमेदवार आहे संजय मंडलिक, त्यांच्या वडिलांनी सदाशिवराव मंडलिक यांनी पराभव केला होता शाहू महाराजांचे चिरंजीव युवराज संभाजीराजे यांचा. संभाजीराजे हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि अपक्ष होते सदाशिव मंडलिक. त्यांनी बंडखोरी केली होती, त्यांनी उमेदवार त्यांनी संभाजीराजेंचा पराभव केला होता. मात्र यावेळेला असं होईल अशी शक्यता नाही. त्यावेळेला सदाशिव मंडलिक यांनी प्रचाराचं सूत्र हे ठरलं होतं की मी सामान्य माणसाचा प्रतिनिधी आहे आणि ते राजघराण्याचे प्रतिनिधी आहेत, हे सूत्र ठेवलं होतं. याही वेळेला तसाच हल्ला करण्याचा प्रयत्न संजय मंडलिक यांनी केला. पण संजय मंडलिक म्हणजे सदाशिवराव मंडलिक नव्हेत. सदाशिवराव मंडलिकांना एक पुरोगामी परंपरा होती. शरद पवारांबरोबर ते अनेक वर्ष वापरले होते. संजय मंडलिक यांनी शाहू महाराजांवर, आताच्या शाहू महाराजांवर जी टीका केली ती अश्लाघ्य होती, ती लोकांना आवडलेली नाही. त्यामुळे ही निवडणूक असल्या टीकेमुळे संजय मंडलिक यांच्या विरोधात पहिल्यापासूनच गेलेली आहे. प्रत्यक्ष कोल्हापुरात काय घडतं हे बघायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली मराठी मुसलमानांची मतं यावेळेला महाविकास आघाडीच्या बाजूला येतील. शिवाय दलितांची मतं सुद्धा महाविकास आघाडीकडे येतील अशी शक्यता आहे. वंचितचा प्रभाव पूर्वी इतका राहिलेला नाही. दोन हजार एकोणीस इतकी मतंही त्यांना मिळणार नाही. वंचितला जी दोन हजार एकोणीसला मतं मिळाली होती तेवढी मतंही त्यांना मिळणार नाहीत अशी शक्यता आहे. याचं कारण वंचितचं वागणं हे महाविकास आघाडीच्या समर्थकांना आवडलेलं नाही, सेक्युलर म्हणवणाऱ्या लोकांना आवडलेलं नाही, लक्षात घ्या. त्यामुळे मला असं वाटतं कोल्हापुरात शाहू महाराज विजयी व्हायला हरकत नाही. ऐनवेळी काय होतं, मोदींचं आव्हान जे आहे की आम्ही आदर करतो शाहू महाराजांच्या घराण्याचा, पण हे मत मोदींना द्या, ते प्रभावी ठरतं का हे बघायला पाहिजे. मराठवाड्यातल्या दोन जागा आहेत, धाराशिव आणि लातूर. लातूर ही राखीव जागा आहे, गेल्या वेळेला भाजपने जिंकली होती. जर अमित देशमुख यांनी प्रतिष्ठा पणाला लावली तर ही जागा काँग्रेसकडे येऊ शकते. भाजपचा जो उमेदवार आहे त्याविषयी नाराजीसुद्धा आहे, पण देशमुख कुटुंबाने प्रतिष्ठा पणाला लावली लावायला हवी. त्यांनी काठावर बसून सगळं जे राजकारण ते करतात ते करता कामा नये.
धाराशिवची जागा ही मला असं वाटतं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची महाराष्ट्रातली सर्वात सेफ सिटी आहे, सीट आहे. इथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला धड उमेदवारही मिळालेला नाहीये. त्यांनी अर्चना पाटील यांना उमेदवारी दिली, बाहेरून आयात केला. अर्चना पाटील हे भाजपचे आमदार आहेत, राणा जगजित सिंग यांच्या पत्नी आहेत आणि पद्मसिंह पाटील यांच्या सुनबाई आहेत. गंमत बघा, अजित पवारांनी बारामती स्वतःच्या बायकोला तिकीट दिलंय आणि इथे पद्मसिंह पाटील हे अजित पवारांचे सासरे आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे कुटुंबातलाच उमेदवार इथेही दिलेला आहे धाराशिवमध्ये. मला असं वाटतं ओमराजे निंबाळकर यांची प्रतिमा बघता, त्यांची लोकप्रियता बघता त्यांचा विजय फारसा अशक्य आहे असं मला वाटत नाही. निवडणुकीचं भाकीत कधी करू नये, पण मला असं वाटतं ही धाराशिवची जी जागा आहे ती शिवसेनेची सगळ्यात सेफ जागा आहे. असो, तर मुद्दा हा आहे की ही जी तिसरी फेरी आहे, या अकरा जागा मी तुम्हाला सांगितल्या, प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातल्या जागा आहेत, कोकणातल्या जागा आहेत, दोन मराठवाड्यातल्या जागा आहेत. यामध्ये सरळ सरळ शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा प्रभाव दिसतोय. महाविकास आघाडीसाठी ही चांगली बातमी आहे. महाविकास आघाडीला यातून अधिक उत्साह मिळून पुढच्या ज्या फेऱ्या आहेत, विशेषतः मुंबई, पुणे इथल्या जागा ज्या आहेत त्या लढवण्यासाठी अधिक ताकद येईल अशी अपेक्षा आहे. अजून लक्षात घ्या, महाराष्ट्रातली जी लोकसभेची लढाई आहे ही अटीतटीची आहे. ही कोणत्याही एका महायुती किंवा महाविकास आघाडी यांच्या बाजूने झुकलेली नाही. तिसरी फेरी मला असं वाटतं महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेली आहे, पण पहिल्या दोन फेऱ्या आहेत त्याविषयी असं ठामपणे म्हणता येणार नाही. विदर्भातल्या ज्या जागा आहेत त्या भाजपच्या बाजूने थोड्याशा झुकलेल्या वाटतात, पण दोन हजार एकोणीसला दहापैकी नऊ जागा भाजपला आणि त्यांच्या मित्रपक्षांना मिळाल्या होत्या, तशा यावेळेला मिळण्याची शक्यता नाही. म्हणून तीन फेऱ्यानंतर सुद्धा महाराष्ट्रात ही जी अटीतटीची तटीची लढाई झालेली आहे तिचा निकाल ठामपणे फक्त चार जूनला आपण सांगू शकतो, पण एवढंच आता सांगू शकतो की ही जी फेरी आहे त्यामध्ये ॲडव्हान्टेज उद्धव ठाकरे आणि ॲडव्हान्टेज शरद पवार आहे. धन्यवाद. आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा आठवण देतो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Nikhil Wagle Original ला बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर तुम्ही सबस्क्रायबर व्हाल, मग मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना मिळत राहील आणि तुम्हाला कळेल की हा व्हिडिओ येतोय तेव्हा बघा. तेव्हा कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.